गोड. अनेक तोड बाई अनेक तोड, किस बाई किस दोडका फोड, दोडक्याची फोड लागते गोड. आणि एक तोड बाई आणि एक तोड, किस बाई किस दोडका किस. सोड बाई सोड तंबाखू सोड, मशेरी सोड, पालेभाजी खा आणि मटकीचे मोड. सोड बाई सोड तंबाखू सोड, मशेरी सोड, पालेभाज्या खा आणि मटकीचे मोड. HB वाढव चिंता सोड, सोड बाई सोड चिंता सोड. मोबाईलवर जास्त वेळ बसायचं सोड, मोबाईलवर जास्त वेळ बसायचं सोड. व्हॉट्सअप फेसबुकचा नाद जरा सोड. कामापुरते वापर म्हणजे वाटेल गोड, कामापुरतं वापर म्हणजे वाटेल गोड. व्हॉट्सअप फेसबुकचा नाद बाई सोड, सोड बाई सोड व्हॉट्सअप सोड. मोबाईलवर जास्त वेळ बोलायचा सोड. किस बाई किस दोडक्याची फोड लागते गोड.